नमस्कार, पुढाकार 24 तासमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या पुढाकार 24 तास मार्फत राजकीय गप्पा हा उपक्रम चालू आहे. तर मुखेड कंधार मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या विधानसभा या निवडणुकीमध्ये तर बऱ्याच उमेदवारांनी आपली उमेदवारीसाठी पक्षांकडे त्यांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. तर आपण या राजकीय गप्पामध्ये तर आपल्यासोबत आहेत आज रावसाहेब पाटील तारदडकर, तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत.
विधानसभा मतदारसंघाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षाकडून अधिकृतपणे उमेदवारी मागितलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ती उमेदवारी जर मला मिळाली तर निश्चितपणे येणाऱ्या काळात इथल्या बहुजन समाज, OBC समाज आणि सर्व मतदारसंघाचा 100% विकास केल्याशिवाय राहणार नाही अशी
या राजकीय गप्पामध्ये सर्वप्रथम पाटील साहेब, मी तुमचं स्वागत करतो आणि थोडक्यात मला तुमचा परिचय द्या.
मी रावसाहेब दिगंबरराव पाटील तारदडेकर. माझं शिक्षण BSc B.Ed आहे. मी एका खूप प्रतिष्ठित संस्थेमध्ये कार्यरत माध्यमिक शिक्षक आहे आणि मी चळवळीतला एक कार्यकर्ता आहे आणि चळवळीतला कार्यकर्ते असल्यामुळे मला या ठिकाणी पुढं म्हणजे 2024 विधानसभा निवडणुकीमध्ये लोकांची सेवा करण्यासाठी संधी मिळावी म्हणून या ठिकाणी मी 2024च्या विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाकडे अधिकृत उमेदवारी मागितलेली आहे.
सर, मुखेड कंधार मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवारी मागितलेली आहे आणि तुम्हाला या मुखेड कंधार मतदारसंघामध्ये नेमका महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न कुठला वाटतो?
मुखेड कंधार मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी खूप मोठा वाव आहे, कारण मुखेड कंधार मतदारसंघच एक असा आहे की क्षेत्रफळानं मोठा असून सुद्धा जे वहीत जमीन आहे तर ती फार कमी प्रमाणात आहे, म्हणून इथला शेतकरी हा अल्पभूधारक आहे. आणि राहिला प्रश्न इतर म्हणजे जमिनीचा, तर ती जमीन माळानं व्यापलेली असल्यामुळे माळ रान मोठ्या प्रमाणात मुखेड तालुक्यामध्ये, कंधार तालुक्यामध्ये म्हणजे कंधार आणि मुखेडमध्ये आहे. आणि तो माळ असा आहे की त्या ठिकाणी झाडसुद्धा येत नाही, फक्त छोटे छोटे झुडपं येतात, म्हणजे खडक जास्त आहे. म्हणून हा माळ म्हणजे सिंचनाखाली किंवा वहीतखाली आणता येत नाही. त्याच्यामुळं इथला शेतकरी हा अल्पभूधारक आहे. 1-2 एकरवाले शेतकरी जास्त आहेत, म्हणजे 10 एकर, 5 एकर, 15 एकरवाले फार कमी आहेत. म्हणून अल्पभूधारक शेतकऱ्यांना त्या शेतीमध्ये उत्पादन काढण्यासाठी म्हणजे उत्पादन कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती इथली झालेली आहे. आणि त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना त्यांना जर जगवायचं असेल तर इथं पहिला प्रश्न सिंचन आणलं पाहिजे. मग ते नदीजोड प्रकल्प असतील किंवा आत्ता आमच्या तालुक्यामध्ये ती व्यवस्था सुद्धा करण्यासारखा मार्ग आहे.
ते म्हणजे लेंडी प्रकल्प जे प्रलंबित 30 ते 40 वर्षापासून प्रलंबित आहे, तर तो प्रकल्प जर पूर्ण केला तर ते प्रकल्प पूर्ण केल्यानंतर तो प्रकल्प अशा स्थितीत आहे की तिथल्या लोकांच्या जमिनी तर मोजल्या गेल्या, जमिनी ताब्यात घेतल्या गेल्या, तिथल्या लोकांना एकतर शेती करता येत नाही आणि त्या जमिनीचा मोबदला चालू भावानुसार मिळाला नसल्यामुळे म्हणजे तिथला शेतकरी आज खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. आणि ते जर प्रश्न प्रलंबित असलेला पूर्ण केला तर त्या ठिकाणी खूप मोठा म्हणजे पाण्याचा साठा निर्माण होऊ शकेल. आणि ते पाणी जर आपण सुगावच्या धरणामध्ये जर लिफ्टिंगद्वारे जर घेतलं तर ते पाणी पूर्ण तालुक्याला पुरवता येईल आणि इथला तालुका आमचा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते.
सर, तुम्ही हा सिंचनाचा प्रश्नाचं उत्तर अतिउत्तमपणे दिलेलं आहे. तर मला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की हा सिंचनाचा भाग झाला, तर आपल्या मुखेड आणि मुखेड तालुक्यामध्ये खूप कमी पद्धतीचे म्हणजे चांगल्या पद्धतीचे शैक्षणिक संस्था नाही आहेत, मोठ्या लेवलचे, मोठ्या दर्जाचे. त्याबद्दल आपल्या मुखेड तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागत आहे, याबद्दल तुम्ही काय बोलता?
अगदी चांगला प्रश्न आपण विचारला, त्याबद्दल आपले धन्यवाद. कारण ह्या सगळ्याचं कारण जर काही असेल तर ते आहे फक्त आणि फक्त शिक्षण. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज त्यांच्या संविधानामुळे आज मला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उभा राहण्याची संधी मिळाली. आज आपला देश पूर्ण संविधानाच्या आधारे चालते, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या सर्वांसाठी एक प्रेरणास्थानच आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मंत्र दिलेला आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचं कारणच मी आज जे बोलतोय तर त्या शिक्षणामुळे बोलतोय. म्हणून इथल्या विद्यार्थ्यांना, इथल्या युवकांना उत्तम प्रकारचं शिक्षण आणखीन मिळालेलं नाही. या ठिकाणी इथल्या लोकांना शिक्षणासाठी बाहेरगावी जावं लागत आहे. याच ठिकाणी जर शिक्षणाची दारे चांगल्या प्रकारची जर खुली केली, चांगले एज्युकेशन सोसायट्या इथं जर निर्माण केल्या, चांगले म्हणजे शिक्षण दर्जेदार इथं दिल्या गेलं तर निश्चितच बाहेर जाणं थांबेल. आणि बाहेर जाणं आमच्या इथल्या गोरगरीब जनतेला हे परवडत नाही. कारण इथून समजा नांदेडला जरी जायचं म्हणलं तर महिन्याला कमीत कमी 15 ते 20 हजार रुपये खर्च द्यावा लागतो. आणि तेच विद्यार्थी जर इथं शिकला तर घरची भाकर खाऊन तो शिक्षण घेईल आणि चांगल्या प्रकारे त्याला शिक्षण मिळेल. आणि क्वालिटीचं शिक्षण मिळाल्यानंतर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्याचं जीवन हे उज्ज्वल असेल. म्हणून शिक्षण इथं मिळणं गरजेचं आहे. आणि शिक्षण चांगलं न मिळाल्यामुळेच आज आमचा युवक वर्ग आज खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगार होत आहे आणि त्या बेरोजगारांना सुद्धा इथं काम मिळणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला मगाशी मी सांगितलं होतं की आमच्या इथं माळरान खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या माळरानावर जर मोठ्या प्रमाणात कंपन्या या ठिकाणी जर आणल्या, वेगवेगळे उद्योगधंदे आणले तर ते उद्योगधंद्याच्या माध्यमातून त्यांच्या हाताला काम मिळेल, बेरोजगारीचा प्रश्न मिटेल आणि शिक्षण चांगल्या प्रकारे मिळाल्यानंतर शिक्षणामुळं लोक चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन पुढं जातील असं मला वाटते. म्हणून येणाऱ्या काळात जर मला संधी मिळाली तर हे प्रश्न मी मार्गी लावण्यासाठी पहिलं प्रथम शिक्षणावर महत्त्व देईन असं ठामपणे सांगू शकतो.
सर, आता माझा लास्टचा प्रश्न असा आहे तुम्हाला की तुम्ही काँग्रेस पक्षाकडे तिकिटाची मागणी केलेली आहे आणि काँग्रेस पक्षाने तुम्हालाच तिकीट द्यावं असं नेमकं का वाटतं तुम्हाला? आणि तिकीट दिल्यानंतर तुम्ही इथं पूर्णपणे या मतदारसंघामध्ये ताकदीनं उतरणार आहात का? आणि तुमच्या पाठीमागे कुठला पाठिंबा आहे, कोण्या समाजाचा पाठिंबा आहे आणि वोट बँक जे आहे मुखेडची ते तुम्हाला सहकार्य करेल का?
वा, खूप छान प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि जो चळवळीतला कार्यकर्ता असतो त्याच्यासोबत माझं शिक्षण आहे, माझं वाचन आहे, त्यामुळं इथं काय व्हायला पाहिजे आणि काय व्हायला नाही पाहिजे हे मी चांगल्या प्रकारे जाणतो. आणि ही जे स्थिती आहे, इथली स्थिती जी आहे किंवा एकंदरीत स्थिती जेव्हा आपण विचारात घेतो तेव्हा बऱ्याच ठिकाणी असं होते की प्रस्थापित.
तुम्ही काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला आहे, तुम्ही मागणी केलेली आहे, त्या संदर्भात काँग्रेस पक्षाने तुम्हालाच उमेदवारी किंवा ती सीट तुम्हालाच का द्यावी असं तुम्हाला वाटतंय?
नमस्कार, मी रावसाहेब दिगंबरराव पाटील तारदडेकर. मी या तालुक्याचा भूमिपुत्र आहे आणि मी माझं शिक्षण BSc B.Ed आहे आणि मी एका चांगल्या संस्थेमध्ये आज कार्यरत आहे. मी प्रतिभा निकेतन कर्मचारी सहकारी पतसंस्थेचा अध्यक्ष आहे. मी या अगोदर राष्ट्रीय समाज पक्षाचा माजी जिल्हाध्यक्ष आहे. यानंतर माझं राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये माझे संबंध आणि माझं कार्य हे चांगलं आहे. त्यासोबतच इथल्या लोकसंख्येचा जर विचार जर केला आमच्या तालुक्याचा, तर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये पाहिलं तर धनगर हटकर समाज हा एक नंबरला आहे आणि एक नंबरला असलेला समाज असूनसुद्धा इथल्या समाजाला कधीच न्याय मिळाला नाही आणि त्यामुळे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि इथल्या जे सोयीसुविधा आहेत तर त्या सुधारण्यासाठी मला उमेदवारी मिळावी अशी माझी आग्रहाची पक्षाकडे विनंती आहे. राहिला प्रश्न उमेदवारीचा, तर इथल्या जातीय समीकरणाचा आज सगळ्या निवडणुका जवळपास जातीय समीकरणाच्या आधारे घेतल्या जात आहेत किंवा होत आहेत.
आणि त्यामुळं इथला धनगर समाज हा मोठ्या प्रमाणात असून सुद्धा इथल्या समाजाला न्याय मिळाला नाही. त्यामुळं या समाजाला या माध्यमातून न्याय मिळावा या उद्देशानं मी कार्य करत आहे. मागच्या वेळेस 2019ला उमेदवारी मिळाली होती, पण आमच्या पाहुण्यांचा अगदी थोड्या मतानं पराभव झाला आणि त्याला कारणं म्हणजे काही विविध प्रकारची होती, तर ती यावेळेस निश्चितपणे मिटून निघतील आणि समाज पाठीमागं राहील. आणि नुसता समाजच नाही तर इतर समाजसुद्धा वाट पाहत आहे, कारण एक नंबरला असलेल्या समाजाच्या व्यक्तीच्या पाठीमागं इतर छोटे छोटे समाज असलेले व्यक्ती राहण्यास तयार आहेत. आणि मी मुळात म्हणजे बहुजन चळवळीचा कार्यकर्ता असल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी जर दिली तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचा हा विजय इथून म्हणजे महाविकास आघाडीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय.